आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही सामाजिक, आर्थिक घटनेचा विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि इतर सर्वांमध्ये व्यक्तीची परीक्षा, भरोशाची एकता आणि एकात्मता त्यांच्या संघर्षपूर्वक विचार करून सर्वांपुढे आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःवर अर्पण करीत आहोत.
सर्व बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संसदेने अधिकृतपणे संविधानाचा स्वीकार केला आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही जन्माला आली. मित्र हो, पूर्वी भारत देशातील नागरिकांवर, आपणा सर्वांवर राजे महाराजे आणि बादशहा यांनी राज्य केलं. त्यानंतर इंग्रजांनी राज्य केलं, परंतु सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवसापासून ही गुलामगिरी कायमची मोडली गेली. अमेरिकेचे माजी अध्यक्ष राष्ट्र बाद अब्राहम लिंकन म्हणतात त्याप्रमाणे लोकांनी लोकां लोकांसाठी लोकांच्या मार्फत चालवलेलं राज्य जन्माला आले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करते. जय हिंद, जय भारत, जय भीम.
दिवस या ठिकाणी साजरं करत आहोत. आणि हे संविधान दिवस म्हणजे नेमकं ज्याप्रमाणे आपल्या शाळेच्या समोरचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना शिस्त देणे हे शिक्षकाचं अतिशय महत्त्वाचं काम आहे.